Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
माझ्या मनाला जे पटलं ते मी केले. गायत्री शिंगणे. गायत्री शिंगणे यांची राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या जिल्हा महिला कार्याध्यक्षपदी गायत्री गणेश शिंगणे हिची नियुक्ती करण्यात आली आहे. गायत्री शिंगणे ही स्वर्गीय भास्करराव शिंगणे यांची नात तसेच अजित पवार गटाचे विद्यमान आमदार राजेंद्र शिंगणे यांची पुतणी व स्वर्गीय गणेश उर्फ मुन्ना शिंगणे यांची मुलगी आहे. महिला राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी ही नियुक्ती केली असून गायत्रीने सोशल मीडियावर शरद पवारांसोबतचा तसेच नियुक्तीपत्र स्वीकारतानाचा फोटो स्टेटसला ठेवून स्वतःच या संदर्भातील माहिती दिली आहे. नियुक्तीपत्र स्वीकारताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तसेच आमदार मेहबूब शेख हेही उपस्थित असल्याचे दिसत आहे. दरम्यान या संदर्भात गायत्री शिंगणे यांच्याशी संपर्क साधला असता आपण कुठल्याही पक्षाच्या पदावर यापूर्वी काम केलेले नाही, मात्र आता पक्षाने दिलेल्या जबाबदारीनुसार काम करायला सुरुवात करणार असून शरद पवार गटात प्रवेश करण्याचा आपला निर्णय व्यक्तिगत असून यात घरच्यांचा काहीही संबंध नाही, माझ्या मनाला जे पटले ते मी केले अशी प्रांजळ प्रतिक्रिया दिली आहे.
आजचा जो मी निर्णय घेतला आहे तो मी स्वतःसाठी, मी स्वतः स्वतःनेच घेतला.
हां.
याच्यात काय माझ्या घरच्यांचं वगैरे कोणाचं काही इन्व्हॉल्वमेंट नाही आहे.
ओके.
याच्या आधी मी काही कोणत्या पक्षाच्या पदावर काम करत पण नव्हती, म्हणून मी काही जास्त पक्षाचं काही हे वापरत नव्हते.
अच्छा. ओके.
पण आज पक्षाच्या पदावर पण काम करायला चालू करणार आहे.
ओके.
राहिला हा निर्णय घ्यायचा तर माझा पर्सनल निर्णय होता.
Okay okay.
याच्यात काही मी लोकांच्या सांगण्यावरून का कोणाला दाखवण्यासाठी का कोणाला कोणत्या गोष्टीसाठी कशात गेलेली नाही आहे.
ओके. तुमच्या मनाला पटलं म्हणून तुम्ही ते.
हां, माझ्या मनाला पटलं आणि माझ्या मनाला जे पटलं मी ते केलं.
Okay okay.
हं.
धन्यवाद धन्यवाद.